रमजान ईद, होळी सण तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजात सलोखा कायम राहावा, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस विभाग सजग आहे. या पार्श्वभूमीवर Kamptee शहरात रूट मार्च काढण्यात आला. आगामी लोकसभा निवडणूक, रमजान ईद, होळी सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. या अनुषंगानं nagpurpolice विभाग यांच्या वतीनं Kamptee शहरात पोलीस रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला Kamptee पोलीस ठाणे येथून सुरुवात करण्यात आली. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं.